जागतिक गुलाब दिनानिमित्त Rani Mukherjee कर्करोग जनजागृतीसाठी वांद्रे वरळी सी लिंक येथे लाल रंगात. जागतिक गुलाब दिनानिमित्त बॉलिवूड अभिनेत्री Rani Mukherjee cancer patient aid असोसिएशनसोबत मुंबईतील वांद्रे वरळी सी लिंकवर रोषणाई करून कॅन्सरबद्दल जागरूकता वाढविण्यासाठी सहयोग केला आहे. हा प्रतिकात्मक हावभाव कर्करोगाच्या रुग्णांच्या सन्मानार्थ एक चमकदार लाल दिवा चमकवेल. या संस्मरणीय कार्यक्रमासाठी राणीने तरुण कर्करोगाच्या रुग्णांसोबत सहयोग दर्शविला आहे. तिच्या सहभागाबद्दल बोलताना राणीने या उदात्त कार्याला पाठिंबा देण्यासाठी निवडल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. या महत्त्वाच्या कारणाला पाठिंबा देण्यासाठी मी खरोखरच नम्र आहे आणि अशा उदात्त मोहिमेचा एक भाग म्हणून मला निवडल्याबद्दल मी कर्करोग रुग्ण मदत संघटनेचे आभार मानते. जे रुग्ण रोगापासून ग्रस्त आहेत त्यांना आमच्या सर्व समर्थनाची आणि करुणेची गरज आहे आणि आपण सर्वांनी यात भाग घेतला पाहिजे. तर कॅन्सरबद्दल शिक्षित व्हा, प्रशंसित अभिनेते म्हणाले. राणी पुढे म्हणाली की अभिनेते समाजात एक वेगळे स्थान मिळवितात. त्यांना त्यांच्या चाहत्यांकडून खूप बिनशर्त प्रेम मिळते. अभिनेते म्हणून आम्हाला आमच्या दर्शकांकडून खूप बिनशर्त प्रेम मिळते. हे आम्हाला जेव्हा आवश्यक असेल तेव्हा उभे राहण्याची आणि आमचे कार्य करण्यास जबाबदार बनवते. मला खरोखरच विश्वास आहे, मी अभिनेत्यांनी गंभीर समस्यांबद्दल जास्तीत जास्त जागरूकता पसरविण्यासाठी त्यांचा आवाज वापरला पाहिजे. कॅन्सरप्रमाणेच आपण कॅन्सरने ग्रस्त असलेल्यांसाठी आणि अशा रुग्णांसोबत प्रवास करणाऱ्यांच्या कुटुंबियांसाठी असे संदेश घरोघरी पोहोचवायला हवेत, असेही Rani Mukherjee म्हणाल्या. S nine T V प्रतिनिधी कैलासराव अंदुरे, मुंबई.
मैं सब माता पिताओं को भी बोलना चाहती हूँ कि आप लोग के सपोर्ट के बिना आपके बच्चे ये फाइट नहीं कर पाते, तो मेरा आप सबको सलाम है और आप ऐसे ही अम, शक्ति बनाए रखें. I think बच्चों के लिए, मैं भी माँ हूँ तो मैं समझ सकती हूँ कि हमारा प्यार और हमारी शक्ति हमारे बच्चों को और भी शक्ति देती है और हम साथ हैं तो हमारे बच्चे कुछ भी कर सकते हैं. और ये जो फाइट है जो ये कर रहे हैं, I think ये ये फाइट भी ओवरकम कर सकते हैं. तो मेरा मेरी प्रार्थना हमेशा आप सबके साथ है और मैं बहुत खुश हूँ आज यहाँ आके. मुझे बहुत अच्छा लग रहा है ये छोटे छोटे नन्हे नन्हे बच्चों को देख के. अम, बस मैं और क्या कहूँ, I am very very overwhelmed, very humbled and thank you for inviting me here today. You all have in fact made my day today. Thank you so much. Thank you.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.